तुम्ही ऐकलेलं आहे मला असं वाटत का उद्या आम्ही बैठकीला जाणार आज रात्रभर मी आम्ही सगळ्यांना इथे आणि आमचं आंदोलन एकतीस तारखेला एकतीस तारखेला एक वाजता आमचा रेल लोक सुरू होईल सकारात्मक चर्चा झाली चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत तर आमचा रेलरोको थांबू शकत निर्णय जर चांगला घेतला पूर्ण नाही घोषणा केली मी त्या ग्राउंड शब्द दिलाय का जे आंदोलन इथे राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सगळ्यात चर्चा यश आमचं आंदोलन संपलं नाही लक्ष काय आम्ही तर आंदोलन संपलेलं नाही फक्त चर्चेसाठी जातो याचा अर्थ आंदोलन संपलं नाही चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे सहा वाजते सहा ते सात वाजता येत आंदोलन इथे असणार इथं असणार किती वाजता निघणार आता ते चर्चा किती शिवाय